महाराष्ट्रातील एस टी कामगारांचा गणेशोत्सवाच्या तोंडावर संप चालू असून सध्या आपण मंगळवेढा येथं असून आपण काही कर्मचाऱ्यांच्या भावना जाणून घेऊया. ते जे संपाला बसलेले आहेत आपण त्यांच्याशी बोलून घेऊया.
कामगार एकजुटीचा कामगार एकजूट.
विजय असो, असो,
कोण म्हणताय देत नाही, कोण म्हणताय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय. संघर्ष हमारा नारा है,
जोर जुलूम के टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
ब्रह्मानंद लक्ष्मण ठाकूर.
बर, आपल्या मागण्या काय आहेत?
गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही सत सातत्याने प्रशासनाकडे आव्हान करतो की आमच्या पगार हा शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वाढला पाहिजे. पण वारंवार निवेदन देऊन, वारंवार बैठकीला बोलवून मान माननीय मुख्य कृती समितीच्या वतीने माननीय मुख्यमंत्री साहेबासमोर आमची बैठक झाली होती. मुख्यमंत्री साहेबांनी वीस तारखेला समिती नेमून वेगवेगळ्या दोन बैठका घेऊन वीस तारखेला फायनल डिसिशन घेऊन तुमच्या वाढ करण्याची घोष आश्वासन दिले होते. परंतु एस मुख्यमंत्री साहेबांना एस टी कामगाराकडं दुर्लक्ष करत लाडकी बहीण योजना असो, पंच्याहत्तर वर्षाच्या अमृत ज्येष्ठ नागरिक योजना असो किंवा महिलांना महिला सन्मान योजना असो, या माध्यमातून आम्ही अहोरात्र गणेश उत्सवाचं गणपती फेरा असो, शालेय विद्यार्थ्याचा असो आणि ही महाराष्ट्राची जीवनवाहिनी असतानासुद्धा याकडे सरकारचं दुर्लक्ष करत आहेत आहेत आणि आमच्या वारंवार मागण्या आम्ही आमच्या व्यथा मांडत आहोत. या सर्व प्रवाशांच्या यामुळे जो गैरसोय होते त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. परंतु वेळोवेळी आम्ही आमच्या मागण्याचे प्रशासनाकडे ही केलेली मागणी केलेली आहे, तरीसुद्धा आमचं दुर्लक्ष आहे. मुख्यमंत्री साहेबांना आमची एक विनंती आहे की यामध्ये कसलंही राजकीय द्वेष न ठेवता आमच्या मागण्या मान्य करून आम्हाला प्रशासनाप्रमाणे शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतनवाढ दिली पाहिजे. महागाई भत्ते शासनाला लागू झाला की एस टी कर्मचाऱ्याला लागू झाला पाहिजे, या सगळं आणि खाजगीकरण रोखवलं पाहिजे, हे आमच्या प्रमुख मागण्या आहेत. सेवा ज्येष्ठता धरून ग्राह्य धरून सेवा ज्येष्ठतेनुसार आणि सरसकट पाच हजार अशी आम वाढ अशी आमची मागणी आहे. ते मुख्यमंत्री महोदयाने वाढ करावी ही यांना विनंती आहे.
खरं तर एस टी महामंडळातील कर्मचाऱ्याची जे आज धरणं आंदोलन आहे ते धरणं आंदोलन म्हणजे काही नवीन गोष्ट नाही, ही जुनीच गोष्ट आहे. मागील ज्यावेळेस संप झाला होता त्यावेळेस आझाद मैदानमध्ये राज्याचे तत्कालीन विरोधी पक्षनेते सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आत्ता ते उपमुख्यमंत्री आहेत सन्माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब, सन्माननीय आमदार सदाभाऊ खोत साहेब, सन्माननीय आमदार दरेकर साहेब यांनी आझाद मैदान येथे येऊन ज्या मागण्या केल्या होत्या विरोधी पक्षात असताना त्याच मागण्या आम्ही मागतोय. म्हणजे ज्यावेळेस ते विरोधी पक्षात होते ते सत्तेत आहेत, त्यांनी ज्या मागण्या मागितल्या त्या आम्ही मागतोय. त्यामुळे खरं तर ह्या मागण्या मागायची वेळ यायला नको होती, ती वेळ आली हीच खरी शोकांतिका आहे. आणि खरं तर आज गणपती उत्सवासारखा एवढा मोठा उत्सव आहे आणि या उत्सवाला गालबोट लावण्याचं काम कोण करत असेल तर हे सध्याचं सरकार करतंय, एवढीच माझी विनंती आहे सरकारला. माझी हात जोडून विनंती आहे की हा जो कोकणात जाणारा जो गणपती भक्त आहे, गणपतीला जाणारे जे भाविक आहेत, यांची गैरसोय होणे होऊ नये यासाठी तुम्ही काळजी घ्यावी. आणि कामगाराच्या मागण्या काय जास्त पण नाहीत, तुम्ही जे मागत होता त्या मागण्या आहेत त्या पूर्ण करावी एवढी आमची विनंती आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.